अरे आमच्या मागण्या मान्य करा, रणजित सुधाकर दांडगेला न्याय, रणजित सुधाकर दांडगेला न्याय. नराधमाला फाशी, नराधमाला फाशी. अरे होत कशी नाही, अरे होत कशी नाही, अरे होत कशी नाही.
नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन करा, काय मागणी?
आज आम्ही अण्णाभाऊ साठे फाउंडेशनच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आम्ही निदर्शन ठेवलेले आहे. आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे की जे एक जानेवारी रोजी रणजित सुधाकर दांडगे या तरुण युवका युवकाची निर्घृण हत्या झालेली आहे आणि या हत्येच्या निषेधार्थ आज आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही निदर्शन ठेवले आहे. आमची शासनाला मागणी आहे की जे पीडित कुटुंब आहे, जी पीडिताची पत्नी आहे, तिला किमान तीस लाख रुपयाची मदत झाली पाहिजे, कारण की ही हत्या ही कायदा सुव्यवस्थेच्या कारणामुळे या तरुणाची हत्या झालेली आहे. त्यामुळे शासनाने या महिलेला, या पीडित महिलेला शासनाने आर्थिक मदत केली पाहिजे, हिला शासकीय नोकरीत सामावून घेतलं पाहिजे. आणि आमची दुसरी मागणी आहे की जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगाराला फाशी शिक्षा झाली पाहिजे. परभणी आणि बीडमध्ये ज्या प्रकारे शासनाने मदत केली त्या प्रकारे या महिलेची सुद्धा शासनाने मदत केली पाहिजे. ही आमची या निदर्शनाद्वारे आज आमची प्रमुख मागणी आहे.
किती दिवस उलटून गेले, अजून न्याय मिळाला नाही आणि ह्या बाबत आपण काय सांगणार?
आम्ही एक जानेवारी रोजी जी घटना घडली त्याच रोजी आम्ही आर डी सीला आम्ही पत्र दिलं आहे, आम्ही शासनाने याला मदत करावी, परंतु आज प्रकार आजपर्यंत आज वीस एकवीस झाले कुठल्या प्रकारची मदत भेटली नाही. कोणताही शासनाचा अधिकारी किंवा मंत्री महोदय कोणी भेट दिलेली नाहीये. त्यामुळे आज आम्ही याच्या निदर्शन ठेवले आहे आणि यापुढे जर लवकरात लवकर कारवाई झाली नाही, या पीडित महिलेला न्याय मिळाला नाही, तर आमचं पुढचं जे निदर्शन आहे आम्ही ते मुंबईला मंत्रालयावर करू. आम्ही
पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात सुद्धा तुम्ही निदर्शन मध्ये हे आवाज उठवत आहेत, काय नेमकं काय कारण?
नाही, आज आम्ही पालकमंत्र्याला आम्ही विनंती करणार आहोत आम्ही का पालकमंत्र्यांनी जे आहे का त्यांनी या या पीडित महिलेला न्याय दिला पाहिजे. आम्ही त्यांना पण भेटलो, त्यांना पण आम्ही सांगितलेलं आहे की या पीडित महिलेसोबत असा असा अन्याय झालेला आहे, या पतीची हत्या झालेली आहे आणि शिरसाट साहेबांनी आम्हाला सांगितलं, आश्वासन दिलं की आम्ही मदत करू. आम्ही त्यांची पण वाट बघू, आम्ही महिना पंधरा दिवस वाट बघू. आम्ही जरी जर कोणतीही कारवाई झाली नाही तर आम्ही पुढील मंत्रालयावर आम्ही मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आम्ही निदर्शन करू.
तुम्ही आत्ता सांगितलं की संजय शिरसाट यांनी आम्हाला आश्वासन दिलं, मात्र तुमच्याच आता मा- निदर्शनामध्ये संजय शिरसाट विरुद्ध घो- घोषणाबाजी करण्यात आली, कसं बघता त्याच्याकडे?
नाही, आता कार्यकर्त्याचा जोश असतो, कार्यकर्त्याला वाटतं लवकरात लवकर याला पीडिताला न्याय भेटला पाहिजे, कारण की घटना उडून उलटून एक महिना झालेला आहे, कोणत्याही आमदारांना किंवा मंत्र्यांना भेट त्या पीडित कुटुंबाला भेट दिली नाही. दुसऱ्या परभणीकडे जे असू या बीड असू द्या, राजकारणाचा हे असल्यामुळं, पाठबळ असल्यामुळे, येथे समाज उच्चवर्णीय असल्यामुळे त्यांच्याकडे लवकरात लवकर आमदार, खासदार, मंत्री भेटायला जातात. परंतु हा समाज गरीब असल्यामुळे आणि मी पीडित महिला ही अत्यंत गरीब असल्यामुळे आज तिचं घर झालं तर किरायला सुद्धा पैसे नाही आहे. आज लहान लहान लेकरं बाळ उपाशी मरतायत, यांच्याकडे कोणी मे- मे- येत नाहीये. त्यामुळे कार्यकर्त्याच्या उत्साहानं म्हणजे ते बोलण्यामुळे ते मंत्रालयावर त्यांना ताशेरे ओढलेले आहे.
तुम्हाला न्याय मिळाल्यानंतर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आणि आमच्या असेल जर त्या पीडिताला न्याय भेटला नाही तर आमचं पुढील आंदोलन हे मा- मुंबईला मंत्रालयावर राहणार आहे.
आपलं नाव?
मी राजू भालेराव, अध्यक्ष, अण्णाभाऊ साठे फाउंडेशन.
काय झाली बरं, याच्यावरती तुम्ही निदर्शन करताय, काय म्हणताय याच्यावर?
मला न्याय मिळाला पाहिजे आणि मला हे तीन लेकरं आहे आणि माझी खूप गरिबी आहे आणि माझ्या नवऱ्याला हत्या क- हत्या करून मारले गेलेले आहे आणि त्यांची पण कडक सजा त्यांना फाशी झाली पाहिजे आणि माझा न्याय हक्काचं मला सरकारने दिला पाहिजे आणि माझ्यावर मदत केली पाहिजे आणि त्यांना चांगलं त्यांचं हे केलं पाहिजे, सजा त्यांना शिक्षक.
हत्या कधी झाली होती?
एक तारखेला झाली.
पुढे?
फाजलपुरा शाळेच्या पाठीमागे.
ही घटना कुठं घडली होती?
फाजलपुरा. ती शाळा पण तुटली पाहिजे, त्या शाळेच्या समोरच झालं, महापालिकेच्या समोर.
तुमचं नाव?
माझं नाव सुजाता रणजित दांडगे.
आता माझं नाव अक्षय भालेराव. मी गेल्या काही दिवसा अगोदर अ, महानगरपालिका आयुक्त साहेबांना निवेदन दिलं होतं आणि वावळे सरांना पण निवेदन दिलं होतं की ती महानगरपालिकेची शाळा खूप दिवसापासून प- पडीत आहे, खूप वर्षापासून पडीत आहे, त्याची लवकरात लवकर डिमॉलिश झाली पाहिजे. कारण की आज तिथं एक जानेवारी रोजी रात्री मर्डर झाला. तिथं शेजारीच एक किराणा दुकान आहे, तिथं लहान लहान मुलं खेळण्यासाठी जातात, किराणा सामान घेण्यासाठी जातात. तिथं जर एखाद्या उद्या लेकी बाळीवर जर बलात्कार झाला, याचे जिम्मेदार कोण आहे? तर याचे जिम्मेदार नेमकी जय श्रीकांत साहेबच राहतील. कारण की मी वारंवार तिथं निवेदन दिलेत, वावळे सरांना पण रिक्वेस्ट केली, ते काही झालं नाही. आणि माझी शासनाला एकच विनंती आहे की या गरीब कुटुंबातील एक जी महिला आहे रणजित सुधाकर दांडगे यांची पत्नी सुजाता दांडगे, हिला लवकरात लवकर शासनाकडून काहीतरी आर्थिक मदत मिळावी आणि आपले समाज कल्याण मंत्री संजय
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या वाय बी एन न्यूज या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.